नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. सत्तावीस अठ्ठावीस तारखेला मी कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, स्टेशनजवळ आहे. शनिवार आणि रविवार सकाळी नऊ ते बारा, दुपारी एक ते चार या वेळात शनिवारी आणि तसाच रविवारी असेल. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांनी या नंबरवर चौकशी करू शकतात. Nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर आपल्याला कोर्सची चौकशी करता येईल. आपण व्हिडिओकडे वळूया. फारसं वातावरण सुधारलेलं दिसत नाही. आज मार्केट उघडल्यानंतर सुरुवातीला साधारण एक पाचशे पॉईंटच्या जवळपास पडेल आणि नंतर काही प्रमाणात मार्केट सुधारण्याची शक्यता आहे. फॉरेन इन्व्हेस्टर्सनी दहा हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर कोटीची विक्री केली आहे, कारण एच डी एफ सीचे शेअर फॉरेन इन्व्हेस्टर्सकडे म्युच्युअल सगळ्या म्युच्युअल फंडांकडे असतात, त्यामुळे विक्रीचं प्रमाण जास्त आहे. डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची मात्र चार हजार सहा कोटीची खरेदी आहे. क्रूड अठ्ठ्याहत्तरच्या लेव्हलला आहे. काल अमेरिकेमध्ये रिटेल विक्रीचे आकडे आले, ते पॉईंट तीनवरनं पॉईंट सहा एवढे आले, म्हणजे दुप्पट झाले. त्यामुळे बॉन्ड यील्डसुद्धा चार पॉईंट आठवर गेलं. डॉलर इंडेक्स एकशे तीन पॉईंट पंचवीसवर गेला आणि हे विक्रीचे आकडे चांगले आल्यामुळे जी इंटरेस्ट रेट कमी करणार होते, म्हणजे पंच्याहत्तर टक्के लोकांना वाटत होतं की मार्चमध्ये इंटरेस्ट रेट कमी होईल, आता छप्पन्न टक्के लोकांनाच असं वाटतंय की मार्चमध्ये होईल. बऱ्याच अंशी अर्ध्या अधिक लोकांना जूनच्या आसपास रेट कट होईल, रेट कटची सायकल चालू होईल असा एक अंदाज व्यक्त केला जातो. टेस्ला कमजोरच होता, डिझनी कमजोरच होता, टेस्लाने किमती कमी करणार असं सांगितलंय.
सन फार्मानी टारोमधला एकवीस पॉईंट बावन्न टक्के हिस्सा दोन हजार आठशे ब्याण्णव कोटीमध्ये खरेदी केला. ते टारोबरोबर मर्जर करणार आहे. सरकार एन एच पी सीमध्ये तीन टक्के हिस्सा ओ एफ एसच्या माध्यमातून विकणार आहे. सहासष्ट रुपये एवढी फ्लोअर प्राईस आहे. आज नॉन रिटेल लोकांसाठी हा ओ एफ एस उघडणार आहे. सरकार या ओ एफ एसच्या माध्यमातून एक हजार सहाशे पन्नास कोटी रुपये गोळा करणार आहे आणि उद्या रिटेल लोकांना एन एच पी सी मध्ये सहासष्ट रुपयांनी खरेदी करता येईल. एल टी आय माइंडट्रीनी कॉमेंट्री खूप खराब दिली आहे, गायडन्स खूप खराब दिला आहे. ओरॅकलचा रिझल्ट मात्र दमदार चांगला आला आहे. I C I C I प्रूचा result फारसा चांगला आलेला नाही. शोभा बावीस तारखेला राईट्स इश्यूवर विचार करणार आहे. स्पेशालिटी रेस्टॉरंटचा रिझल्ट चांगला नाही आला, त्यांचे प्रॉफिट्स तेरा टक्क्यांनी कमी झाले आहेत. रेलटेलला ब्याऐंशी पॉईंट चार कोटीची ऑर्डर मिळाली आहे. चॉईस इंटरनॅशनल यांनी एकास एक बोनस दिला आहे. पेज इंडस्ट्री पेज इंडस्ट्रीनी गेल्या वेळेला पंच्याहत्तर रुपये डिव्हिडंड दिला होता. आठ फेब्रुवारीला त्यांची डिव्हिडंडसाठी बैठक आहे, डिव्हिडंडवर विचार करण्यासाठी, आणि जर डिव्हिडंड दिला गेला तर सोळा फेब्रुवारी ही रेकॉर्ड डेट त्यांनी सांगितली आहे. आज कोणते शेअर तेजीत राहतील आणि कोणते शेअर मंदीत राहतील हे पाहूया. तेजीमध्ये I I F L finance, Oracle, RailTel, J K tyre, N H P C, Precon, Persistent persistent हे स्प्लिटवर विचार करणार आहेत म्हणून. Jindal saw, G P T infra, Sobha, E Mundra, Suprajit, Rustomjee, Minda, कारण मिंडाने जे प्रिकॉलचे शेअर विकले त्यामध्ये त्यांना चांगला फायदा झाला. Mahindra and Mahindra, power finance corporation, Zaggle Z A double G L E, Manali petro, power grid, persistent. पर्सिस्टंटवाले एकोणीस वीस तारखेला स्प्लिटवर विचार करते. R E C, H C L info, Pricol, Unipart, Balaji amines, E Mundra, G P T infra. मंदीमध्ये H D F C बँकेचा परिणाम बाकीच्या बँकांवर होऊ शकतो. कोटक बँकेचा शेअर काल पडतच होता, त्यामुळे कोटक बँक आज सुरुवातीला एच डी एफ सी बँकेचा शेअर पडेलच, त्यामुळे Kotak bank, H D F C bank, I C I C I Pru म्हणजे V N B, value of new business त्यांची कमी झाली आहे. हॅपीएस्ट माइंड यांचाही रिझल्ट कमजोर आहे. Speciality restaurant, L T I माइंडट्रीचं margin कमी झालं आहे. जी एन एफ सी चार्टवर कमजोर आहे. बायोकॉन चार्टनुसार कमजोर आहे. रामको सिमेंट आणि अतुल लिमिटेड. आज बरंच मार्केट अर्धा वेळ कमजोर राहण्याची शक्यता आहे, त्यानंतर काही प्रमाणात सुधारेल, पण पूर्णपणे सुधारेल असं वाटत नाही, कारण बँकांचे रिझल्ट खराब, आय टीचे रिझल्टही एवढे चांगले येत आहेत असं दिसत नाही. त्यामुळे Market कमजोरच राहील. सुरुवातीला एक पाचशे पॉईंट कमजोरी राहिल्यानंतर कालची सोळाशे पॉईंटची कमजोरी म्हणजे साधारण दोन हजार पॉईंट सेन्सेक्स कमजोर राहिल्यानंतर काही प्रमाणात सुधारू शकतं, पण पुन्हा सुधारलेल्या मार्केटचा उपयोग लोक शॉर्टिंग करण्यासाठी करतील. म्हणून ज्याला अशा मार्केटमध्ये जमतंय त्यांनीच ट्रेड करा, नाहीतर विश्रांती घ्या. जे शेअर तुम्हाला स्वस्तात खरेदी करायचे होते त्या शेअरकडे लक्ष द्या आणि स्वस्तात खरेदी करायचे असतील तरी थोड्या थोड्या प्रमाणात खरेदी करा, म्हणजे एकंदर खरेदी सरासरीने अधिक स्वस्तात होऊ शकते. नमस्ते.